नमस्कार, तर आज आपण अगदी थंडीत खाल्ली जाणारी खमंग अशी जवसाची चटणी करणार आहोत. जवसाची चटणी बाजरीच्या भाकरीबरोबर अतिशय छान लागते, त्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये बाजरीची भाकरी आणि जवसाची चटणी नक्कीच खाल्ली पाहिजे. तर जवसाची चटणी करण्यासाठी कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि कढईमध्ये अर्धी वाटी मी इथे जवस टाकून घेतलेले आहे. तर पहा, या पद्धतीने असे बारीक आकाराचे जवस असतात आणि ते कुठल्याही किराणा दुकानामध्ये सहज मिळतात. कढई चांगली गरम झाल्यानंतर मात्र गॅसची फ्लेम कमी करायची आणि कमी गॅसच्या फ्लेमवरतीच एकसारखे हे जवस हलवत राहायचे. जवस भाजताना त्याचा असा तडतड असा आवाज येतो, त्यामुळे जवस भाजले जातात चांगले. गॅसची फ्लेम मात्र कमीच ठेवायची आणि एकसारखे जवस हलवत राहायचं. त्यानंतर त्यामध्ये आता 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा जिरे टाकून घेतलेले आहेत. लसूण आणि जिरे टाकल्यानंतर सुद्धा जवस एकसारखे हलवत राहायचे, म्हणजे जवस चांगले भाजले जातात. आणि जवसाची चटणी आपल्या आरोग्याला सुद्धा फायदेशीर असते. शिवाय जवसाची चटणी भाकरीबरोबर सुद्धा खूप छान लागते. जवस थोडेसे भाजत आल्यानंतर त्यामध्ये एक छोटी वाटी किसलेलं सुकं खोबरं टाकून घेतलेलं आहे. खोबरं टाकल्यामुळे चटणीची चव आणखी छान लागते. नाही टाकलं तरीसुद्धा चटणी अगदी छान लागते. आणि खोबरं टाकल्यानंतर पुन्हा एकसारखे जवस चांगले हलवून घ्यायचे, म्हणजे खोबरंसुद्धा त्याबरोबर छान भाजलं जातं. म्हणजे खोबऱ्याचा थोडासा तांबूस कलर येईपर्यंत जवस आणि खोबरं आता भाजून घ्यायचं. जवस आपले अगोदरच थोडेसे भाजलेले आहेत, त्यामुळे अगदी थोडा वेळ लागतो खोबरं टाकल्यानंतर भाजायला. आणि जवस भाजत आल्यानंतर जवसाचा थोडासा काळपट कलर होतो. तर पहा, इथे आपले जवस आणि खोबरं भाजून झालेलं आहे. गॅस मी आता बंद केलेला आहे. सर्व साहित्य आपलं थंड झालेलं आहे. एका प्लेटीमध्ये मी काढून घेतलेलं आहे. पहा, जवसाचा सुद्धा कलर थोडासा बदललेला आहे आणि खोबरं सुद्धा आपलं तांबूस कलरवर छान भाजलेलं आहे. आणि आता एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी, त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे सर्व साहित्य. आणि आता त्यामध्ये मिरची पावडर टाकून घ्यायची. मी इथे तिखटवाली आणि कलरवाली काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे मिक्स. आणि आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. लगेच लसूण आणि जिरे आपण अगोदरच टाकून घेतलेले आहेत. आणि आता मिक्सरवरती सर्व साहित्य छान फिरवून घ्यायचं. तर पहा, एकदम छान आपली चटणी तयार झालेली आहे, म्हणजे अगदी छान बारीक झालेली आहे चटणी. आणि ही चटणी तुम्ही बाजरीच्या किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर खाऊ शकतात, अगदी छान अशी लागते. किंवा जेवणाबरोबर तोंडी लावण्यासाठी सुद्धा ही चटणी घेऊ शकतात. खूप छान अशी चटणी लागते ही जवसाची. तर अशी चटणी नक्की करून पहा. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.